खरोखर मुद्दे एकही मुद्दा असा राजकीय किंवा आपण केवळ त्याला मतांच्या फोटोच्या आंदोलनाच्या किंवा तो फॉर्मॅलिटीज नाहीये तर आपण देखील संवेदनशीलपणे या चळवळीला चळवळीचे घटक व्हा आणि आम्हाला विश्वास आहे तुम्ही शेतकरी आक्रोश मोर्चा जो कुठल्याही पक्षाचा लोगो किंवा झेंडा न घेता शेतकरी हा अजेंडा ठेवून पुरस्कार प्राप्त शेतकरी काळ्या मातीची नाळ असलेले शेतकरी समुचारी संस्था संघटना पक्ष यांची प्राथमिक बैठकीनंतर सगळ्यांनी एक विचाराने निर्णय घेतल्यानंतर जिल्ह्यामध्ये जवळजवळ सोळा पंधरा तालुक्यामधल्या बैठका घेऊन दीडशेपेक्षा जास्त कॉर्नर बैठका त्या त्या तालुक्यात छोट्या मोठ्या गावात गणात गटात शेतात वाढीत वस्तीत घेतल्यानंतर उद्या दुपारी एक वाजता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून तर कलेक्टर पर ऑफिस पर्यंत हा आक्रोश मोर्चा होतो आक्रोश मोर्चा कशासाठी आणि का मला असं वाटतं की उजव्या हाताला छत्रपती शिवाजी महाराज शेतकऱ्यांची इतकूज करताना एक बोलते चित्र इथे दिसतंय दुर्दैवाने छत्रपतीच्या नावाने सत्तेत आले राज्यकर्ते परंतु जो संवाद व्हायला पाहिजे शेतकऱ्यांशी किंवा त्या तो संवाद तर सोडा धोरण तर सोडा साध्या बैठका साध्या शेतकऱ्यांच्या ज्या काही आता आज होरपळतोय त्याचा त्या ठिकाणी कोणी दखल घ्यायला तयार नाही आणि म्हणून अंतकरणापासून राजकारणाच्या पलीकडे परिस्थिती अत्यंत गंभीर आहे आम्ही पंधरा तालुके आणि जवळजवळ या सगळ्या बैठका संघटना संस्था मग त्याच्यामध्ये सर्व पक्ष महाविकास आघाडी त्याच्या पलीकडे आज मनसेपासून काँग्रेस राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षापासून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षापासून तर प्रहार सारख्या पक्षापासून तर या ठिकाणी मनसेच्या सोबत आपल्या शेतकरी संघटना ज्या महाराष्ट्र शेतकरी संघटना असतील आपल्या दुसऱ्या संघटना असतील केळी बागायतदार संघ असतील काही खरेदी विक्री संघ असतील या ठिकाणी छावा सारख्या सामाजिक संघटना असतील किंवा ओबीसी संघटनेचे पदाधिकारी असतील किंवा केळी बागायतदार संघाचे पदाधिकारी असतील असे सर्व पक्षाच्या पलीकडे जाऊन स्वविचारित संस्था संघटना सगळे यामध्ये सहभागी झाले मूळ मुद्दा असा आहे की केळी सारखं खानदेशातलं महत्वाचं आज पीक की जी देशामध्ये सगळ्यात जास्त उत्पादन करणारा जिल्हा परंतु दुर्दैवाने आपण सगळ्यांच्या मनोगातून ऐकलं मी परत रिपीट करणार नाही पण अक्षरशः ओरपळतो एक केळी उत्पादक आणि एक बैठक घेतली जात नाही एक बैठक आणि मग जर जागले आपण ज्याला जा सालदार जे लोकप्रतिनिधी ज्यांना आपण निवडून दिलेले जर बैठक घेत नसली तर मात्र आता शेतकऱ्यांनी आक्रोश करावा लागेल शेतकऱ्यांना आपल्याला रस्त्यावर लागे, यावं लागेल त्यांना जागा करावं लागेल कारण की ते गाठ झोपेमध्ये आहे बैठक घेत नाही याचा अर्थ तेच आहे दुसरं जर केळीच्या भावाला त्या ठिकाणी बाजारात उठाव असताना भाव मिळत नसेल केळीला मग विदर्भात ज्या पद्धतीने धानाला बोनस आणि अनुदान दिलं जातं तसं केळीला काय नको म्हणून कॅबिनेटला हा निर्णय त्याने घेतला गेला पाहिजे हा हट्ट आग्रह आणि धोरण करण्यासाठी उद्याचा मोर्चा आहे उद्या काय मोर्चाला आलं पाहिजे केळी सारख्या पिकाला दुर्दैवाने निसर्गाचा जेव्हा मारा होतो भावात तर मारला गेला पण मग निसर्गात ज्यावेळेस तो गोपतो त्याच्यातून विम्याचं जे कवच असतं त्याची मुदत संपली जुलै पंधरा सप्टेंबरला खात्यात पैसे यायला पाहिजे म्हणजे काल पण दुर्दैवाने अजून मंडळ घोषित नाहीये उद्या शेतकरी आक्रोश मोर्चा जोपर्यंत केळी उत्पादकांच्या आमचे महसूल मंडळ कोणते पात्र ते डिक्लेअर होते तोपर्यंत मोर्चा तिथून हलणार नाहीये त्यामुळे उद्या आम्हाला महसूल मंडळ आम्ही ताब्यात घेऊ की किती शेतकऱ्यांचे किती मंडळ त्यामध्ये पात्र आहे नवीन महसूल मंडळ झाले ते नवीन महसूल मंडळ आणि जुने तिथे यंत्रणे मग तुम्ही कोणता डेटा काय घेणार ती सुद्धा उद्या आम्ही त्या विमा कंपनी कृषी विभाग आणि प्रशासनाकडे उत्तर घेणार आहोत आणि तिसरं किती दिवसात क्लेम सेटल करून राज्याचा आणि केंद्राचा हप्ता देऊन शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे याचं लेखी घेतल्याशिवाय उद्याचा मोर्चा त्या ठिकाणी हटणार नाही म्हणजे केळी उत्पादकांसाठी महत्वाचा बाब आहे आम्हाला विश्वास आहे की हा उद्या काही करून त्या ठिकाणी आपण त्या प्रशासनाकडून उत्तर घेऊ आणि सोबत कापूस मका सोयाबीन तूर उडीद मूग या पिकांसाठी एक रुपयात प्रधानमंत्री योजना तुम्हाला पत्रकार बांधवांना मी विनंती करेल तुम्ही पण समजून घ्या आपण पण त्या ठिकाणी अन्न शेतीशी आपण प्रत्यक्ष उत्पादन करत तरी अन्न दाता आपण त्या ठिकाणी करतो वस्तुस्थिती अशी आहे की या उत्पादकांना त्या ठिकाणी पूर्व जी विमा योजना होती की ज्यामध्ये निकष होते कवच होत पंधरा दिवस खंड पडला एक दिवस खंड पडला तर अग्रिम रक्कम म्हणजे त्यांना दुसऱ्या भरपाई खात्यात मिळायची आणि तो टिकायचा आत्महत्यापासून बाहेर जायचा पण दुर्दैवाने यांनी तो निकष काढून टाकला आणि जुलैच्या महिन्यात आपल्याकडे आता एकवीस दिवसापेक्षा जास्त खंड पडला तिथं उत्पन्न घटलं पण एक रुपया शेतकऱ्याला मदत झाली नाही कारण यांनी धोरणच बदलून टाकलं दुर्दैवाने या बाबतीमध्ये उहापोह झाला नाही आणि म्हणून आम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलो आणि उद्याच्या मोर्चामध्ये चा कार्यकर्ते आणि राज्यकर्ते पदाधिकारीच्या पलीकडे शेतकरी मोठ्या प्रमाणात येतोय त्यासाठी की हा अत्यंत अन्याय कपातीच्या उत्पादकाच्या पाठीत खंजीर उपजण्याचं काम सरकार करत आहे म्हणून ते निकषपूर्वक झाले पाहिजे म्हणून उद्या मोर्चा आहे म्हणून आम्ही ते देखील घेणार आहोत की निकष पूर्वत कधी करणार शाश्वत आम्हाला त्या ठिकाणी उत्तर कोण देणार आणि त्याचा अंमलबजावणी कधी करणार तो प्रश्न देखील आम्ही कापूस सोयाबीन मका तूर उडीद मुक्त शेतकऱ्यांसाठी घेऊन जातो आणि तिसरा अकरा टक्के आयात शुल्क माप म्हणजे कापसाला भाव नाही आयात शुल्क माप उद्या पंतप्रधान मोदींचा वाढदिवस दोन ऑक्टोबर गांधींचा वाढदिवस पंधरवाडा करते सत्ताधारी पक्ष भाजपा त्यांना लाजा वाटल्या पाहिजे की स्वदेशी मेळावा घेतायत एका बाजूला आणि परदेशातला कापूस आणतात तेव्हा तुम्हाला जगाची मनाची लाज वाटत नाही का आणि मग स्वदेशी मेळावा घेताना या लाजा वाटल्या पाहिजे पंधरा वेळा घेताना गांधीजी म्हणजे स्वदेशात आणि हे नाते अतूक नाते जगाला आहे आणि मग त्या गांधीजींची जी जयंती जेव्हा भावनिक मतांच्या राजकारणासाठी करायची आणि गांधीजींचा विचार सोडून द्यायचा तुमचा परदेशातला कापूस आयात करताना तुम्हाला त्या ठिकाणी का त्या ठिकाणी लाज वाटली नाही धोरण बंदवलं पाहिजे आणि तुम्हाला सांगतो की यासोबत केळी कापूस या पिकांच्या सोबत आम्ही ज्यावेळेस काल बापू आम्ही फिरत होतो अमळनेरला पंचवीसशे शेतकऱ्यांची ज्वारी खरेदी बाकी आहे बाजारात तेराशे ते पंधराशे भाव आहे आणि हमी भाव तेतीसशे म्हणजे हजार ते बाराशे रुपयांनी कमी ने, आज घरात माल आहे पाचोऱ्यामध्ये ती परिस्थिती भडगावमध्ये ती परिस्थिती जिल्ह्यामध्ये किमान पंचवीस हजार क्विंटल त्या ठिकाणी ज्वारी खरेदी बाकी आहे म्हणजे हजार रुपयाने आपण जर हिशोब केला तर कोट्यवधी रुपयाचं नुकसान आज घरातल्या पिकाचं घरात आलेलं आहे त्याचं धोरण फक्त काय की त्या ठिकाणी प्रस्ताव दिलेला आहे पण कोणी राज्यकर्ते पाठपुरावा करायला तयार नाही की परत खरेदीची मुदत वाढवा आणि त्या ठिकाणी खरेदी करून घ्या पण दुर्दैव आहे कोणी लक्ष द्यायला तयार नाही आणि तीच परिस्थिती या सगळ्या ह्याच्यात मग बोसलीची फुलगळाची असेल तीच परिस्थिती अक्षरशः मक्याला लष्करी आळी लागून पूर्णपणे नुकसान झालं पण लष्करी आळी यांना कुठले खत औषधी केळीला पण करप्याची कुठली खतं औषधी नाही आणि कपाशीला पण लाले आला पण त्याला खतं औषधी नाही कोणतेही प्रस्ताव पाठपुरावा करायला तयार नाही बैठका नाही आणि म्हणून खरोखर याबाबत शेतकरी होरपळतोय या उलट आम्ही लोकप्रतिनिधी होतो किंवा ज्यावेळेस कर्तव्य म्हणून आम्ही ते केले मनोरेगामध्ये केळी आणली क्लस्टरचा प्रोजेक्ट सँक्शन केला केळीचे निकष पूर्वत केले आपण निविष्टसाठीचे प्रस्ताव तयार केले राष्ट्रीय कृषी विकास योजना प्रस्ताव पाठवले आपण त्याला पर्याय दिले होते आपण त्याला प्रशासनाला आपण त्या ठिकाणी दारे घेऊन त्याला दिले होते पण दुर्दैवाने मात्र या सगळ्या परिस्थितीमध्ये गेल्या वर्षभरामध्ये एकही बैठक प्रस्ताव त्याची मागणी त्याचा पाठपुरावा त्यावर बोलताना सभागृहामध्ये दिसत नाही आणि उत्तरे देताना कोणी दिसत नाही आणि म्हणून माझी कळकळीची विनंती की जो पोशिंदा म्हटला जातो जो अन्नदाता म्हटला जातो जो खरोखर आपला कणा म्हटला जातो असा शेतकरी प्रचंड अडचणीत असताना त्या ठिकाणी जर आपण या आक्रोश मोर्चातून आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा विचार पोहोचला तर उद्याच्या मोर्चाने निश्चित बच्चू कडू हे प्राथमिक स्वरूपामध्ये जे किमान बोलतायत त्यामुळे याला आम्ही कुठल्याही राजकारणाचा रंग लागू न देता कुठल्याही पक्षाचा झेंडा किंवा त्या ठिकाणी हातामध्ये लोग न घेता केवळ आणि केवळ शेतकरी हा अजेंडा घेऊन त्या ठिकाणी आम्ही पुढे जातोय माझी विनंती आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त घटापर्यंत हा विचार पोहोचवा उद्या दुपारी एक वाजता छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यापासून तर कलेक्टर ऑफिसपर्यंत हा मोर्चा असेल त्या ठिकाणी शेवटी बच्चू गुरु साहेब मेळाव्याला संबोधन करतील आणि कलेक्टर ऑफिस ला त्या ठिकाणी विमा प्रतिनिधी कृषी विभागाचे प्रतिनिधी यांच्याकडून पदांचे प्रतिनिधी लेखी स्वरूपामध्ये जोपर्यंत जिल्ह्याला उद्या किमान एक हजार कोटी रुपयाचा आउटपुट घेऊनच हा मोर्चा थांबेल किमान हो एक हजार कोटी रुपये विम्याचं कवच हक्काचं येते जे आम्हाला ज्वारी खरेदीचे नुकसान होते ते आणि त्याप्रमाणे कपाची निकेत पूर्वत कधी करणार त्याच्या संदर्भात भूमिका केळीला एकतर बोलत द्या नाहीतर आम्हाला सारखे बोलत नाही देऊ एमएसपीचं तुम्ही कमिटी कधी करणार ते सांगा या संदर्भात वाड्याच्या आत दोन ऑक्टोबरच्या आत जर निर्णय नाही घेत नाही यांचा सत्तरवाद तर दोन ऑक्टोबर पासून आम्ही अजून तीव्र करू आणि मग कॅबिनेट मंत्र्यांना त्या ठिकाणी आम्ही धायोर धरू आज त्यांना विनंती आहे की आपण तात्काळ या संदर्भात गांभीर्याने घ्या ఆక్రోష బగా అధహ బ నిర్ణయ ఘ్యా